महाराष्ट्रामध्ये युतीची सध्या काही अशी परिस्थिती झाली आहे की इकडं आड आणि तिकडं विहीर असं काहीसं झाल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. कारण एकीकडे मराठा वर्ग नाराज झाल्याचे पाहण्यास मिळत आहे, तर आता दुसरीकडे ओबीसी ओबीसी समाज देखील महायुतीच्या विरोधात जात असल्याचे पाहण्यास मिळत आहे. लोकसभेमध्ये महायुतीला जो तोटा झाला आहे तो तोटा महायुती विधानसभेमध्ये कसा भरून काढणार आहे हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये महायुतीला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणास विरोध केल्यामुळे सर्वाधिक फटका बसल्याचे पाहण्यास मिळाले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महायुतीचे बेचाळीस खासदार विजयी झाले होते, तर दोन हजार चोवीसमध्ये महायुतीला फक्त सतरा जागेवरच समाधान मानावे लागले आहे. सर्वाधिक फटका महायुतीला हा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा बसल्याचा पाहण्यास मिळत असल्यामुळे लोकसभेमध्ये जो तोटा झालेला आहे तो तोटा विधानसभेमध्ये भरून काढण्यासाठी महायुतीकडून हालचाली केल्या जात आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्यासाठी महायुतीकडून हालचाली केल्या जात आहेत. आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांनी लोकसभेचा निकाल लागताच आपले उमोश उपोषण चालू केले होते. हे उपोषणावर तोडगा काढण्यासाठी महायुतीने मध्यस्थी करून Manoj Jarange पाटील यांचे उपोषण सध्या थांबवले आहे. लवकरच मनोज Manoj Jarange यांची असलेली सगळे सोयऱ्याची मागणी लवकरच ह्याविषयी महायुतीकडून पावले उचलली जात असल्याचे पाहण्यास मिळत असल्यामुळेच आता दुसरीकडे ओबीसी समाज देखील महायुतीच्या विरोधात जा जाताना पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, सगळ्या सोयऱ्याची जर अंमलबजावणी केली तर ओबीसी समाज देखील महायुतीला खूप मोठा तोटा सरकारकडून सगळे सोयऱ्याच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे पावले उचलली जात असल्याचे पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी आता ओबीसी समाजाकडून केली जात आहे. सराटे आंतरवालीपासून हाकेच्या अंतरावर असलेले ओडी गुजरी ह्या ठिकाणी देखील आता ओबीसी आरक्षण बचाव ह्यासाठी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके हे आता उपोषणाला बसल्याचे पाहण्यास मिळत आहे. आता मराठा समाजाला ओबीसीतून जर आरक्षण दिले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीला हे जे खूप मोठे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील ओबीसी नेत्याकडून देण्यात येत आहे. जर मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी महायुती सरकारने जर केली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्वशी सर्व आमदार आम्ही पाडू असा इशारा देखील आता ओबीसी नेत्यांनी ह्या महायुतीला दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर महाराष्ट्रात एकूण अडतीस टक्के हा ओबीसी समाज आहे. ओबीसी समाज हा भाजपची कायम वोट बँक राहिल्याचे पाहण्यास मिळाले आहे.
महायुतीतील प्रमुख पक्ष असलेले भाजपने जर मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी जर काढली आणि हा कायदा जर पारित केला तर दुसरीकडे ओबीसी समाज देखील महायुतीच्या विरोधात जात असल्याचे आता आपल्याला ठामपणे दिसत आहे. ह्यामुळे महायुती नेमकं ह्या दोन्ही समाजाला खुश करण्यासाठी कशा प्रकारे पावले उचलेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये संयमाची भूमिका राखून महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जागा कशा प्रकारे विजय करेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर.